लाईट, पाणी, माझ्या भगिनींना पाणी आणायला किती लांब जावं लागतं हे माझ्यापेक्षा जास्त दुःख कोणाला सांगू शकत नाही मॅडम. त्यांना विहिरीला दोन दोन तीन तीन किलोमीटरवर जावं लागतं. लेकरांना शाळेत जाताना पाऊस पडला तर चिखलामध्ये चालता येत नाही. म्हणजे रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. असं नाही की आपल्याला रस्त्याला मानधन आलं नाही किंवा मंजूर झालेले नाही येत आहेत ना. तुम माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहित असेल, दोन दोन तीन तीन वेळेस त्याला पैसे आले आलेत ना, पण प्रत्यक्षात आहेत का ते रस्ते कुठं? नाही. हे आपल्याला सर्व बदल करायचे. त्याची सुरुवात मी माझ्या घरापासून केली. माझं घर म्हणजे हे चकलंबा, तुम्ही पाहिलं असेल मी आठच महिन्याची समजा सरपंच आहे म्हणून तिथं, पण मी सर्वात प्रथम अगोदर माझ्या बहिणींना किंवा माझ्या भावांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्यांना अगोदर प्राधान्य दिलं. रस्ता, पाण्याची सोय केली, जसं डिपे आणल्या. माझ्या लेकरांचं भविष्य अंधारात जाऊन द्यायचं नाही आम्हाला, ते ते म्हणजे आमचं भविष्य आहे, त्याच्यामुळे त्यांचं अंधारात गेलं नाही पाहिजे. तसेच माझ्या बंधूंना सर्वात जास्त जवळचा असणारा विषय म्हणजे पंचायत समिती. आपल्याला कोणतंही काम असो, माझ्या बंधूंना सर्वप्रथम हे पंचायत समितीमध्ये जावं लागतं. सर जसं म्हटले, गायगोठी असतील किंवा घरकुलासाठी रेट कार्ड आहे तिथं आहे, जसं सर म्हटले पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये द्यावं लागतात. तसंच आपल्या मुलांच्या भविष्याचे काही कागदपत्र जरी काढायचं म्हटलं तरी आपल्याला त्यांना पाचशे पाचशे रुपये दोनशे रुपये द्यावाच लागतात. आपल्या दिवसाची मजुरी ती आहे का नाही, दोनशे रुपये ते जर आपल्या आपल्या मुलांच्या ह्याच्यावर खर्च केले तर ते पुढे जाणार नाहीत का? ते पाचशे रुपये त्यांना द्यायचे आहे, आपण त्यांना पाचशे रुपयाचे पुस्तक आणले तर फरक पडेल ना. हा भ्रष्टाचार मी सर्वप्रथम जर तुम्ही मला संधी दिली तर हा भ्रष्टाचार मुक्त मी पंचायत समिती करेल. तसेच लाईटचा प्रश्न सर जसं म्हणू शकतो हे सगळं सगळं करू शकते मी, पण तुम्ही संधी दिली तर. मी जास्त बोलत नाही सर, बोललेले तर त्यामुळे मी जास्त बोलत नाही, टाइम खूप झालाय, सगळ्यांना शेतात जायचं असेल माझ्या बंधूंना सगळ्यांना, त्यामुळे मी माझं इथं थांबवते. फक्त मला तुमचा आशीर्वाद द्या, सगळ्यांची साथ द्या, एवढं बोलून मी माझं भाषण थांबवते.